नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. आज खूप सुंदर अशी परत एकदा बॅकनेकची डिझाईन घेऊन आली आहे, जी की आपण फक्त दीड ते दोन तासामध्ये बनवू शकतो. फक्त बॅक पार्टचं सांगते मी तुम्हाला, पूर्ण ब्लाऊजचं सांगत नाही आहे. फक्त बॅक पार्ट जो आहे ना तर तो तुम्ही फक्त दीड ते दोन तासामध्ये पूर्ण करू शकता आणि खूप सुंदर अशी डिझाईन आहे. आणि हे किती वेळात पूर्ण करायचे हे तुमच्या स्पीडवर डिपेंड आहे, परंतु खूप सुंदर लुक देते. आणि ही आपण मकर संक्रांतीसाठी बनवून दिला होता मी एका ताईंना ब्लाऊज, परंतु व्हिडिओ टाकायला लेट झाले त्याबद्दल सॉरी. तर इथं गळ्याचं मार्किंग वगैरे करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथं चेन स्टिच देऊन घेते मी. अशा प्रकारे तुम्हाला दोन चेन स्टिच एका शेजारी एक देऊन घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर इथं घेतले आहेत मी शुगर बीट्स. तर शुगर बीट्स जे आहेत ते आपण परिसो ब्रँडचे घेतलेले आहेत. खाली थ्रेड यूज केला आहे तर तो नायलॉन थ्रेड आहे. तर हां, आणि त्यानंतर आपल्याला सरळ जे आहे ना तर ती चेन स्टिच जशी दिली आहे आपण त्याच्या एकदम शेजारी चिटकून आपल्याला ही शुगर बीटची लाईन देऊन घ्यायची आहे. दोनच दोन किंवा तीनच शुगर बीट्स टाकायचे आहेत, जास्त शुगर बीट्स टाकायचे नाही आहेत. जास्त शुगर बीट्स टाकले तर ती लाईन लूज पडते. आणि त्यानंतर इथं घेतलेले मनी जे आहेत ना तर ते ते मनी चार नंबरचे आहेत आणि ते तुम्हाला एक एकच टाकायचे किंवा दोन दोन टाकू शकता. इथं मी एक एकच टाकते, दोन टाकले तर थोडंसं लूज पडतं आणि ते दिसताना म्हणजे रिंगचं कापड काढल्यानंतर थोडीशी फिनिशिंग त्याची जितकी दिसावी तितकी दिसत नाही, त्यामुळे एक एक दोन दोन असं टाकू शकता तुमच्या अकॉर्डिंग, पण शक्यतो एक एकच टाका, जास्त टाकू नका. त्यानंतर इथं परत मी शुगर बीट्स घेतलेले आहेत आणि शुगर बीटची परत मी इथं लाईन देऊन घेते. तर इथं देखील तुम्हाला दोन किंवा तीन शुगर बीट्स टाकायचे आहेत, जास्त शुगर बीट्स टाकायचे नाही आहेत. जास्त शुगर बीट्स टाकल्यानंतर लाईन लूज पडते यासाठी, आणि रिंगला रिंगचं कापड काढल्यानंतर तिथं झोळ येतो, त्यामुळं तुम्हाला इथं कमी शुगर बीट्स म्हणजे दोन किंवा तीनच टाकायचे आहेत. अशा प्रकारे मी सुई भरून घेते आणि त्यानंतर आपलं पुढचं जे वर्क आहे ना तर ते करून घेते मी. सेम याच प्रोसेसमध्ये तुम्हाला पूर्ण गोल गळ्याला जेवढं पण गळा आहे तिथं मग तुम्हाला ह्या अशा लाईनिंग देऊन घ्यायच्या आहेत. इथं बघू शकता ह्या लाईनिंग देऊन घेतल्या आहेत. त्यानंतर मी बरोबर इथं एक एक इंचावरती खून करते, बरोबर एक एक इंच घेतलेला आहे आणि मार्किंग तुम्हाला पूर्ण गोल राऊंड गळ्याला पूर्ण गळ्याला करून घ्यायची आहे. तर इथं हे जे आहेत ना हे गहू बीट्स आहेत, वेगवेगळ्या एरियानुसार त्याचं नाव बदलू शकतं. मी आमच्या एरियामध्ये जे आहे ते तुम्हाला सांगते. मी अहिल्यानगरमध्ये राहते तर तिथं याला जे बोलतात तर ते मी तुम्हाला सांगते. तर आमच्या इकडे याला गहू बीट्स बोलतात. त्यानंतर अशी याची तीन प्रकारची म्हणजे तीन गहू बीट्स टाकून अशी सुंदर अशी आपण इथं बुट्टी तयार करून घेतोय.
तर ही बुट्टी म्हणजे इथं आता मी एवढं पण तुम्हाला डिटेल्समध्ये सांगू शकत नाही की मी कुठे किती स्टिच घेतले किंवा काय केलं, नाही तर फू व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल, कारण की हे करायला खूप वेळ लागतो. तर ही बुट्टीचा एक मी शॉर्ट व्हिडिओ बनवून टाकलेला आहे की तुम्ही कशा प्रकारे एकदम फिनिशिंगमध्ये बुट्टी देऊ शकता. तो व्हिडिओ तुम्ही चॅनलवरती जाऊन नक्कीच बघू शकता. त्यानंतर पूर्ण तुम्ही जिथं जिथं एक इंच एक एक इंचाचं मार्किंग केलेलं आहे ना तर तिथं तिथं तुम्हाला अशा प्रकारे सुंदर अशी ही बुट्टी देऊन घ्यायची आहे. आणि याचा फायनल लुक जो आहे ना तर तो खूप सुंदर येतो. त्यासाठी डिझाईन पूर्ण पहा आणि एकदा बनवून तर नक्कीच बघा. तुमचं बजेट जर कमी असेल ना तर तुम्ही ही डिझाईन नक्की बनवू शकता. तर इथं माझ्याकडून बॅक पार्टची क्लिप घ्यायची विसरलेली आहे, त्यामुळे मी तुम्हाला स्लीवची इथं क्लिप घेऊन दाखवते की कशा प्रकारे इथं आपण मधलं जे फूल आहे ना तर ते बनवलेले आहे. तर इथं बघू शकता एक मधी मणी टाकला आहे चार नंबरचा आणि त्यानंतर असे राऊंडने आपण बरोबर इथं सहा मणी जे आहेत ना तर ते राऊंडने दिलेले आहेत. आणि अशा प्रकारे पूर्ण जिथं जिथं बरोबर गहूबीटच्या मधी मधी हे फूल बनवून घेतलेलं आहे मी. आणि याचा फायनल लुक बघू शकता किती सुंदर आलेला आहे. खूप कमीत कमी वेळेमध्ये ही डिझाईन आपली तयार झाली आहे. तुम्हाला देखील अशी सुंदर सुंदर डिझाईन बनवून हवे असतील तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता किंवा अहिल्यानगरमध्ये कोणी राहत असेल तर येऊन भेटूही शकता. आणि ह्या ब्लाऊजचा फायनल लुक असा काहीसा होता. आणि याची जर स्लीवची डिझाईन पाहायची असेल, याची स हाफ स्लीव्ज होती, फुल नव्हती कोपरापर्यंत, हाफ बाही होती. तर तो व्हिडिओ उद्या येणार आहे, त्यासाठी चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. Thank.